नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Suraj Madane Vlog या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आहे मकर संक्रांती आणि मकर संक्रांतीच्या तुम्हाला व तुमच्या परिवाराला खूप साऱ्या शुभेच्छा मित्रांनो. आणि आज घरामध्ये पोळ्याचं वगैरे काय म्हणजे चालू आहेत पोळ्या वगैरे करायच्या. आणि तिकडं आता कढीपत्ता न्यायसाठी आलेलो आहे आणि बघू शकताय मी आता हिरवा असा कढीपत्ता घेऊन निघालेला आहे. हे का झाडाचा रानामध्ये आत्ता ज्येष्ठ हा बघू शकताय मस्त असं इकडं रानामध्ये वातावरण आहे. सूर्य कसं आहे एकदम भारी असं झालेलं आहे वातावरण. सकाळ सकाळचा सीन आहे है का. आणि बरंच म्हणजे गावात वगैरे हुडाडलं म्हणजे हुडाकला मी कढीपत्ता, मग गावात काय मला भेटला नाही. मग म्हटलं रानातच गेलं पाहिजे आपल्याला. आता रानातनं मग निघालेलो आहे घरी घेऊन. बघू शकताय हे का, हे इकडं आपले गावची स्मशानभूमी, स्मशानभूमी इकडं फुलाची झाडं. हे मकर संक्रांत काल झाली भोगी, आता आज आहे पोळ्या. मग पोळ्याच्यासाठी आपल्याला फोडणीसाठी कढीपत्ता लागणार होता. कढीपत्ता घेऊन आपण आता निघालेलो आहे घरी. मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लास्टपर्यंत बघा मित्रांनो. तर मग चला जाऊ घरी आणि कढीपत्ता देऊ. ठीक आहे, भेटू. कसं आहे आमटीचं नियोजन झालं बी, हा कढीपत्ता दिला बी, फोडणी झाली आणि आता आमटी बघा ठेवलेली आहे उकळायला. डाळ काढायची चालली बघा बाजल. गुलाबाचं फुल डोक्याला घालून कसं आहे या मकर संक्रांत आहे आज. हा नवरा झोपलेला आहे. सोना अक्का इकडे आहे त्या, सॉरी माझी बायको इकडे आहे सोना. अक्का म्हटल्यावर लय जण मग विचार करतील.
हो.
अक्का मला की
वहिनींचं कसं आहे आपलं, लाजू नका वहिनी बरं का. हां, एक ना एक थेंब काढा वहिनी. सोने, तुझं काय म्हणणं आहे बोल.
माझं काय म्हणणं नाही.
हा नाही
नाही काय.
सोनूला मला पोळ्या आणि मटण खूप आवडतं.
होय. एक कोंबडी आता काय बोलायचं, हे तर देवाच चाललंय.
जरा हे टाक.
आज मकर संक्रांत आहे, मटण खूप आवडतंय, कशाला मटण?
उद्या मटणा, उद्या मटणाचा बेत आहे.
उद्या उद्या अरे संक्रांत झाल्यानंतर बघू आपण.
आईला पाणी पाणी कुठे?
पतंग उडवायचा आहे तुला? हा, इथं सांग काय पाहिजे, लगेच भेटते बोल. हा, पतंग आणायचा आहे, उडवणार काय?
बस सोने आमटी.
चाल.
आमटीत म्हणत नाही मी, ते भातात म्हणताय.
न सोन आमटी बस.
बास की आमटी.
भातात पाणी ओतताय का?
भात खायला आमटी झाली, नुसत्या पोळ्या आता नुसत्या त्यात डगुळ घालून असं हलवायचं आणि घासून पोळ्या तयार.
पाणी आटलं हो. आता पोळ्या आणि कुळंबी झालं.
पोळ्यान गुळून झाली की झाला.
टाक डाळ ते.
आणि हे काय घाला की वरण का नको घाला की आता ते
झालं.
ते सु सुंट का काय आहे ते, आहे की काय आहे ते हातात?
ते ते
हा,
वत डाळ ह्यात.
पुरण करायचं आता, पोळ्या करायच्या. आ, मित्रांनो कमेंट करून सांगा पोळ्या कोणाकोणाला आवडत्यात, म्हणजे जेवायला या सर्वजण.
बास होईल का? का अजून आणू पलीकडे
काय
हा तर
गुळ
बस.
गुळ फोडून हे करा की, काढून फोडा की, तसं पिशवी सगळी फाटेल त्याला वहिनी, है ना. इथं कुठल्या शस्त्राची ना अस्त्राची गरज लागत नाही हत्याराची. तोंडाला घालायचं, फोडून टाकायचा खाडकेना, दातानं फोडायचा. उकानं बिकानं घ्या आज मस्त पैकी. काय नवऱ्याचं शे नाव कुठंतरी शेंडीव लावा.
नवऱ्याचं नाव शिडीवर लावा.
हम्म.
सासूबाईच्या कार्ट्याचं नाव घे परिवार.
एक नंबर, एक नंबर, एक नंबर.
केळीचं पान तरतरा फटे. सासूबाईच्या कार्ट्याचं नाव घे मला.
किती वाजता उठलाय?
मी पाचला.
मी सहाला आणि पाणी तापत नव्हतं त्यामुळे एक बॅग फाडली आणि पाणी तापवलं.
माहेरी जायची बॅग फाडलेली आहे वहिनी, काय बोलायचं आता.
है ना, लगाव जोर.
काही गुळ गोड तर आहे का हे?
हा.
पांढरा दिसतोय.
किस्त टाकू बघ. गोडच आहे.
बघा की ते गोड करा तो कसं
कसं करू?
हे अरे इकडे शिजली तर वरा आमटी
तुम्ही सांगा कसं करायचं.
गोडच करूया, गोडच आहे पोळ्या.
आमटी शिजली बघ कसा रट्टा या. मी तोच निघणार आहे एखाद्याला हाटला तर.
आपला मेंदू निघेल आता काही दिवसांनी.
आपला कशाला निघतोय आपण, कोणाला काय आपण बळी भांडतोय का आपण? बावला बघितला का? बावला काय आलं ना झाला. त्या दिवशी म्हणला सायकल आणा, आज म्हणला पतंग आणा. हा
तुला दोन्हीतलं कुठलं पाहिजे? सायकल पाहिजे, मग पतंग मागायचा नाही.
आंघोळ केलीस का नाही? चहा प्याला का नाही? मग काय खाल्लंस का नाही उठल्यापासून? आंघोळ केल्यावर सगळं खातोय ना, हुशार आहे.
शाळेला जाणार आहे, शाळेला जाणार आहे तू?
दाद्या किती वेळ आहेस रे तू? दाद्या पहिलीला आणि दाद्यानं आमच्या तीन डायलॉग केले तर तीन. बघा हे आपल्या युट्यूबला शॉर्टमध्ये बघा, तीन डायलॉग दाद्यानं म्हटले ते. है नाही दाद्या रगेला आहे तसा पहिलीला आहे, पण त्याला मी शिकवतो एक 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 शब्द लाईन शिकवतो.
येईल ताई उकळून खाली.
ए, आलं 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 आलं.
कर कमी आणि हे कर पांडी
मग काय आलं हे तर वर तू अगं मळे की ग, ही काय ते गुळ
त्यात अजून हे करायचं गरम.
ते गरम कर, गरम करायचं
गरम करायचं आहे.
बस.
भात कशाचा करायचं होतं? जिऱ्याचं करायला पाहिजे होतं, जिऱ्याचं.
मगाशी म्हटलीस
हम्म
माझ्या कुठे ध्यानात आहे?
भजी करूया तर बेसन आणायला
अयो कोण आलाय?
हाय की माझ्यापाशी बेसन.
हा तू आलायस रे? इकडे की ए इकडे ये.
पोळ्यावर भारी वाटत.
तुझं नाव काय?
हाय या, बेसन हाय.
अरे इकडे की पोळी खायची आहे का नाही तुला? हा ये लवकर इकडे. हा ए इकडे ये लवकर. आलीस का? अहो, मम्मी निघाली ह्या दारानं, लवकर ये. हा असू द्या. मग काय आता पोळ्या करतानाच बाबा मी दाखवतो. हात दुखायला लागलाय माझा. हा आहे का नाही आपलं मस्त अशा गरम गरम पोळ्या करताना तुम्हाला दोघीला दाखवतो.
सोनू तिथं पीस हातरून तो वरती हे करते सकराती हळदी कुंकू लावून त्यात
ए आत्ताच कुठं संक्रांती अजून कुठं वळायची इथं?
पीस ती कुठलं घाल, रात्रीच घालाय पाहिजे होतं.
त्यात टाकायचं भाकऱ्या वाईस ऊसाचं गाजराच आहे का
हम्म आता हाय का बाजारात?
ठेवलंय का बघ त्यात नसेल बाहेर ठेवलं असलं तर एक
अरे नाही गाजर होतं ते मी नेलं काल शूट करायला.
आहे का तिथं पर्यंत
नाही
नाही या, त्यानंच खाल्लं ते.
ठेव कोणाच्यातनं तर आणून टाकलं पाहिजे.
वयाचं तर ते गाजर मी घेऊन गेलो.
एवढ्या एवढ्या आणायचं आतराच्या नाहीतर तिथे घ्यायचं डायरेक्ट.
संक्रांतीला आता पीस कुठं आहे?
आता
पीस
असं कपड.
दिसतोय मी?
हो.
हा, तो वहिनी कुठे घेऊन निघाले?
ननीला दाखवा की ननी ये.
ए नंट्या, आपल्या चॅनलला हाय कर, बाय बाय कर त्याला.
बाय.
असं कर की हात कर की हात, हाय हाय करायचं. तू म्हण की शाळेत जातोस का नाही? हाय म्हण की मग. आवाज कुठे गेला पाहिजे? आपल्या पै पाहुण्याच्या पर्यंत गेला पाहिजे. म्हण चल हाय म्हण, असं कर. हा हाय
हाय.
हा, असा रगेल आवाज आला पाहिजे, हाय का नाही?
हा आता कसा आला?
आणि ती काय फ्रीज मध्ये काय बसले काय? आईला का काल खाल्ल्या भोगी, आज लगेच पोळ्या, तर उद्या लगेच म्हणणार मटण आणा.
उद्या मटण.
आज येताना बायका खात्यात आहे का नाही? कधी कोण कोण तिथं जेवते त्या
हे बाया सण असतोय ना आज काहीतरी,
काय ना,
नाही खाते.
आज मकर संक्रांत आहे ना, आज वशाट करणार होईल का?
आज सूर्य मकर राशीत प्रवेश करतो, दिवस मोठा होतो आज.
हम्म.
थांबा जरा, मॅडम काय म्हटल्या काय कळलं नाही. हा काय
दिवस मोठा.
दिवस मोठा. छान सुंदर अशी रेसिपी चालू आहे.
हो ते हे मांडायचं.
काय तवर मांड की तू ग.
ब्लाऊज पीस ताईला विचारते मी कुठं
अगं कपाटात आहे तिथं, जा तवर
आहे ना.
असं की का
जा.
आत्तीला मागतो आत्ती.
बसतायचं नाही काय तर करत राहायचं खिडूक मिडूक.
नानू पाहू ना, चला आपण
म्हणजे दिवस मग होय होय.
पोरगी काय
थंडी आता पाक संपणार का आपलं कसं?
आता मोठा दिवस होणार.
होय मोठा दिवस का?
हम्म.
पुरणपोळी खायची आहे आज.
खायला केली.
हम्म. हे मांड की काय? हा संक्रांती पूजायची चालली आहे बघा मित्रांनो, कशा पूजते बघा. ऊस बीस घालत्यात.
काय घालायचं?
मग मोठ्यानं बोल की बारक्यानं काय बोलतेस?
माझा आवाज तेवढाच आहे.
प्रत्येकाच्या ते घालायचे.
हम्म.
आणि गाजर ग?
गाजर परत घालायचं.
मग त्यातनी तीन तीनच हे झाले तर काय दोन दोनच काय हे है नाही. अगं त्या शेंगा ह्या शेंगा घाली की एक त्या बारक्या ह्याच्यातल्या.
ह्या काय आहेत? चार आहेत.
हम्म.
नर्सरी आहे का तुमची? कुठे आहे?
झालं. आणि अजून त्यात काय टाकणार?
ह्यात अजून चार झाले.
आडमुठ तीन करून टाकतेस का? हा, चार झाले, हा बरोबर.
उशीर येते ना आपला.
आणि त्याच्यात काय तर टाक की.
आता एक आता म्हटलं तर गाजर, गाजर आता
गाजर राहिलंय का? मग तवर काय तर टाक की, खोबरं टाक, नाही तर काय तर टाक, गोड तिरगुळ टाक, काय तर कर.
तिळगुळ आहे ना,
नाही साखर थोडी घे.
पोलीस भरती.
तिळगुळ आहे ना, आहे की आपल्याच आहे ना तिळगुळ तिथं मेकअपच्या कपाटात आहे.
हम्म? कुठं ठेवलं? दादा मेकअपच्या कपाटात तिरगुळ आहे, घेऊन ये.
नाही त्याच्या हाताला येणार.
कशाला मग तिथे हे करायचं?
दादू काय तर आहे
साखर आण थोडी जा.
करते का फोन?
ही घालू की चालतंय भाजी.
नाही चालत ते.
गाजर आणाय पाहिजे होते ना,
आणायचं रे मग काय.
मग हे कट करू
हा बोर आहे, बोर आहे, चाकण राहू दे.
चाकण दादू.
बोर बोर घालूया की. बरं असू दे, साखर बी आणली असू घे.
पोळ्या दाखवा सोनू.
नाही दाखवायचं नाही की ग, निवड नाही दादा सर की रे, कॅमेऱ्याच्या आडवा कुठे येतोयस? हा. गाजर नाही तर गोड काहीतरी ठेवायचं, परत गाजर ठेवा. हम्म, राहू दे आता. झालं का एवढंच? एवढंच?
हो.
होय हायला एवढंच असतंय फक्त वंसा फिवसायचं काय ते.
हम्म ते घेऊन देवाकडे जायचं.
हे घेऊन त्या देव- म्हणजे देवाकडे जायचं, गाठी बिट्टी घ्यायचं.
हम्म हे धर.
दादा.
हा, काय दादा उठत नाही.
ए बाबा कशाला ए सर.
सर कुठं आहे इकडे बघ.
हं.
झालं वंसून, हे असं असतंय वंसायचं.
मग का
हा झालं बी.
काय माहित त्याला शेंगा लागते त्या पावट्याच्या शेंगा लागते त्या.
घातल्या का त्यात?
तू एकच शेंगा पावट्याच्या येड्या टेंबरा.
नाही घातल्या त्या.
नाही काय काय ती चणूला पावटा, ऊसाचं कांडक, परत
घातली ती. नाही आणलं
गाजर.
गाजर घालायचंय, तवर गोड ठेवलंय तिथे साखर.
गाजर नाही गोड त्यात साखर घातल्या.
आमच्या आईने लगेच पदूर घेतला का नाही बघा कसं आहे.
का? अरे बाबा मला गार लागतंय.
नाही चुकीचं काय नाही सांगितलं आपलं. चला पोळ्या झाल्यावर फिरकायचं आता, तोवर फिरकायचं नाही. चला पोळ्या झाल्या आपलं जेवायला जातानाच दाखवलं. चला बाय. ए, चला ये जेवण वाढ. चला
ते ते धुवून आणि एक
ए थाट्या ना वहिनी, चला तिकडे किंवा बसायला बिसायला ते ना आपला लावलाय ना का इकडं.
आपल्या ह्याच्यात आहे आणा जावं तिथंच बसून जेव झाले
बघ कशी पित्या बघ, शाक पित्या शाक बघ. इथे नवऱ्याचा विचार आहे का बघ. हे सासूबाई होय
शिव्या दिला असा तुम्ही मला ठसका लागला.
शिव्या नाही म्हणजे
सासूबाई चहा पिते.
काय झालं? भजी केले ती आय ब आता कशाला ठेवते, जेवतोय थांब की मी.
ताट मोकळं करते भांडी पिंडी करायला.
वा काय छनछनीत आहे या. अरे भोगी केली आहे बे. बघ कट कट मार की. अगाय बघ सोनीनं त्या टाकलं बघ काहीतरी चिकाटलं होतं.
तुम्हाला आवडत नाही बस. बाहेर ही बाहेर ही वाटी त्या टाक.
हे ताटे त्या कांदा चिकाटल्याला
कुठल्या?
ते आत्ता झाकलेल्या.
नाही अहो बाती काढा ती वरच्या
काय आहे ते? काय आहे
का हं, तेवढंच आहे.
तेवढंच आहे म्हणजे काय आहे?
त्याच्या संग घाण असं असं
आ नाही ती ही बघतच नाही, कचऱ्यातच जेवाय बसती ती.
असं ठेवायचं. मी इथंच ठेवले होते चाकवाला.
चाकवाल नव्हतं ते ह्याच्यात होतं.
नाही चाकवाला ठेवले होते.
कचऱ्यातच बसायचं जेवायला आणि कचऱ्यातच खायचं, असंच आहे.
असू दे चाकू टाका.
मी बी इथंच फेकणार आहे. I sir जेवू दे आता मला.
माझ्यापाशी तुझं काय आहे? जेवढं तेवढं माझ्यापाशी घायला येतोय. ती तुमची भोगी गरम करा पण ह्यात आणून भात बी काढ.
बघू मला एक घास चार बरं कसं दिसतंय.
कशात कशात काढू? ह्यात काढू का?
भजी भजी दे भजी.
भात बी तर भांडी नाही ती काढायला काय.
मला माहित नाही तिखट लावले.
अपण्या हातानं चारते काय बोलायचं.
धरा मग खाय खाऊ वाटलं खावा. बघ कसला हात भरला. तुम्हीच खावा त्यामुळे
मीठ नाही त्यात,
लय मीठ टाकलंच नाही.
वाढ नाही तर बास करताय बाबा. आय
खाटी नाही जेवायला म्हणतीय बाळा.
राहू दे राहू दे राहू दे, इकडं बसतो वाढ.
पलीकडं आणत जावे खाते आपल्या.
नाही ग.
तवर किती कंड मी आता पलीकडंच आणल्या.
अय थाटी द्यावं एक जेवायला दोन.
घरात घाण होतंय.
धर.
आता द्याव.
गुळवणी.
नको नको, गुळवणी वाटते द्यायची.
वाटी गुळवणी.
हम्म, बाहेरच बसू का?
शाक कशाची?
शाक वाटेत.
गुळवणी वाटी.
हा, इकडं कोपऱ्यात वाटे असते ना, एक वाटे नाही. आज कपाट काय मोकळंच आहे सणासुदीचा.
सगळं नेलंय बाहेर.
असल्या भुका लागल्या त्या का नाही, चहा आणि तीन का चार टोस्ट खाल्लं होतं तेवढ्यावरच आहे बघ आई, खरं सांगत नंट्या. ए, भुका लागली ते तुला? हा,
नाही.
तुला भुका लागली त्या नंट्या? आहे ते येईल का बस आहे का मला?
इकडं त्याला मी इकडं बसाय.
हा, दारू गडकी उकडत आहे कसलं तसल्यात बसले.
शेरड येत होती ती.
कोण कोण जेवलं?
आता बघ.
असू दे, म्या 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 ओरडू दे त्यासनी.
ये चल, ये इकडे, इथं ये दारापाशी ये, नाही तर कुकरू येतंय बघ पळत.
नाही नाही, बांधलाय ती लय दमी होती शहरात.
जावा.
बांधलंय का?
बांधलाय बांधून त्या नव्या पाटीच्या माग लागतोय
गरम आहे भगुला.
जा तिकडे.
सारखा, म्हणून बांधून घातलाय.
बघा कसा आहे गोतावळा, गोतावळा आपला.
ह्याच्या बोड्याचा दुचक्या लवड्याला सारखा माग लागतोय.
फॅमिली आहे सगळी आहे आपली, है नाही?
हा.
आपली सगळी फॅमिली आहे, है नाही?
हा, त्याची तर फॅमिलीला मरायची बारी होती आज. दुखणं आलंय तर तशी येईल पळते काय करणार.
बर.
इकडे एक नवीन मेंबर आलेला आहे, बारकुसा वाढलेला आहे
ती बघते इकडे तर या तयार झालंय.
बारका मेंबर.
ती यायला झाली.
हा, हे दोन होते ते नाही ह्या शिर्डीला ग.
दोन पहिला आहे रे.
होय,
पहिला आहे, पहिला म्हणजे एकच होणार.
शिर्डीच्या मॅच डिलिव्हरी केली.
परत पुण्या होणार बघ दोन. खाणार नाही परत एकाला त्याला झोपायला लागते रे.
वय वय, अगं बाय बाय.
खायला करायला नुसत्या रानात येईल तेवढ्यावर दूध पुरत नाही ती वरली येतोय.
धुरळा धुरळा
नाही आता बसले आता असं.
ह्यात काय देऊ पोळी?
माझं ताट सजवायचं चाललंय. गुळवणी वाजवू नको का काय ग, ठाण ठाण ठाण. ह्यात गुळवणी, ह्यात आमटी आहे, पोळी भजी ह्याच्यात ठेव.
सोने, या सगळ्या पोळ्या इथे का चपाती इथे?
आणि कालची भोगी बघ किती राहिल्या.
पुरती लय चारायचं
आय लागा,
तांब्या देतो.
उगा अशा मालवण करायची मोठ्या शहरात येलेल्या चालते.
एक बसा खाऊन बघतो कसा झालाय.
मका झाली आता रात्री थोडं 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 करतो.
दोघी
हे गुळवणी
दोघी गरम केली बघ.
म्हातारीला तरी द्यायची तिकडं जास्त कमी त्या म्हातारीला.
कुणाला? अजून हाय हिच्याकडं गरम केली. आता पोळ्या खातेली का ती खातेली?
पण द्यायची मात्र होण्यापेक्षा आपलं
पोळ्या बी केल्या त्या लय.
आमच्या आईला व्हय, दिली होती की.
अहो करू दे हा.
देणार की देणार की नाही म्हणलो ना.
दिल नवा दिली होती की काल तिला केल्यावर चेकिन दिली होती की.
ह्यात पोळ्या
काय त्याला मात्र कोंबड्या कुत्र्या खाण्यापेक्षा माणसाच्या मुखात गेलेलं बरं.
होय होय आहे देणार
ही काय टाकून द्यायचं बी उकाळली.
आहे म्हण. बघू बघू जरा आपल्या मित्रासने दाव, यूट्यूबच्या फॅमिलीला दाखव. हा हॅलो दाखव. बोगे चांगले गरम गरम आहे. ए बाया दिची बिची रे गाडग्यात काढते. अगं ही बी आहे बी आमची वळत्या, काय बोलायचं. सकाळ सकाळी उठल्यानं म्हणत्या कंबारट चोळा.
आव
या काय की चमकल्या माझं कमरं.
नव अक्षाची ट्यूब लावली मी तो हलाय लागली तिथं.
सकाळ सकाळी उठले की म्हणत्या वय जरा कंबार चोळतो का हे करतो का. आता ना का काय बोलायचं हे आत्ताच.
नाही दुखते बाबा, काय तुला दुखतंय म्हणून म्हणतोय. दुकानात तर कशाला काय बोलतोय कोण.
ए कोंबड्याचा कालवा आहा शो.
शिजा बघ कशी आहे.
ते पाणी भरलाय तांब्या.
तुझी गरम करून ठेव व्यवस्थित काढून.
सकाळी एकदा केलंय मी, आता परत करतो की.
चांगली हे काय हे की तुझ्या मोहर ठेवलंय गे.
या ये देखी ह्यात पोळ्या आम्ही सुरुवात करतो. मग आईनं वाढलेलं जरा कसं बरं असतं.
काय देवा,
पोळी पोळी द्या चपात्या बाया- म्हणजे चपात्या नाही, एक एक पुरण नाही त्याच्या एक एक ह्याच्यात.
चपात्या कुठं आहे त्या? का म्हणतच केलंय कुणी गोळे केले?
ताईनच केलंय ते ताईनच केली ते.
आहा बास तीन पोळ्या दिल्या त्या आईनं. हा
मला पहिल्या याला पुरणच लागलं नाही.
ह्या दोन, ही एक तीन भजी इकडं. सुरुवात करतो आता मस्त असं.
ती ती गोड भारी झाले.
हम्म
ती गोड भारी झाले.
कुठलं गोड म्हणजे गुळवणी गोड म्हणतेस त्याला, गोळ गुळवणी.
हम्म.
दार कुणी लावलं?
मग मी आहे की दारात.
बघ किती झालं अन्नाचं सांगतेस की. गराडा नेलाय भांड्याचा बाहेर दारात.
हम्म चांगलं झालं
धुणं बी आहे की अजून पाठीवर.
मित्रांनो, या जेवायला.
मस्त असं झालेलं आहे.
कुकुर मागं नाही, ध्यान ठेव.
नाही, त्याला बांधलाय.
नाही ग, बांधलंय.
बांधलाय ते लय दमी होतोय अगं त्या पाट्याला नव्हे. काल दांडा घातला तवा व्हायचं ग बसला. सारखा ब्या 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 करून मागं लागतोय तिथे.
बारक.
तू तुमचं जांगुऱ्या धावून याच्या म्हणलं ग पिंडी की उपाशी जाशील की तुझ्या मागं येईल वाघ.
एवढी एवढी असंच आहे.
तर मित्रांनो, हे व्हिडिओ इथं थांबवतो.
मग बोकड आहे.
मी बी आता कंटाळलो यांच्याशिवाय ऐकून ऐकून. आणि आज संक्रांत आहे, काय यासनी काय कळण झालं यार.
ती काल इकलेलं मी बोकड का नाही त्याच्या मागलं.
मकर संक्रांतीला जाता जाता तुम्हाला सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.
काल इकलेलं मी का नाही ते तुमच्या बोकडाच्या मागलं.
ग बसा तुमच्या कालव्यानं. तर चला मग, बाय बाय.